नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट. नमो'चा दुसरा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला माहीत असेल, PM किसान योजनेचा 15वा हप्ता 15 नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे आणि याच महिन्यात मित्रांनो नमो'चा सुद्धा दुसरा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पहिला हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी पण खुशखबर, या दुसऱ्या हप्त्यावेळी त्यांना दोन्ही हप्ते एकत्र दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, याच महिन्यात किती तारखेला दुसरा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे, तसेच ज्या शेतकऱ्यांना पहिला हप्ता मिळालेला नाही त्यापैकी कोणत्या शेतकऱ्यांना दोन्ही हप्ते एकत्र दिले जातील, ही सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास मान्यता देण्यासाठी 15 जून 2023 रोजी एक GR निर्गमित केला होता. तर त्या GRमध्ये बघा, वर्षभरात 3 हप्ते कोणकोणत्या महिन्यात दिले जातील त्याचा तपशील देण्यात आला आहे. आता इथे बघा, या नमोचा पहिला हप्ता एप्रिल ते जुलै या कालावधीत दिला जाईल, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत दिला जाईल आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च या कालावधीत दिला जाईल असे या GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, या नियमानुसार बघा, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत देण्यात येईल असे या ठिकाणी सांगितले आहे. मित्रांनो, पहिला हप्ता एप्रिल ते जुलै महिन्यात मिळणार होता, परंतु पोर्टलच्या तांत्रिक कारणामुळे ऑक्टोबर महिन्यात उशिराने वितरित करण्यात आला आहे. तेव्हा आता दुसरा हप्ता याच महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, त्याचं कारण म्हणजे बघा, नमो शेतकरी सन्मान योजनेचा निधी वितरित करण्यासाठी मागे राज्य शासनाने एक GR काढून 1700 कोटी रुपये मंजूर केले होते आणि मित्रांनो, हा निधी 2 हप्त्यांसाठी मंजूर करण्यात आला होता. तर यामधून पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे आणि दुसरा हप्ता पण याच महिन्याच्या अखेरीस वितरित केला जाऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना एकत्र 2 हप्ते दिले जाणार आहेत ते जाणून घेऊया. बघा, ज्या शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी योजनेमधील स्टेटसमध्ये या ठिकाणी आधार डेमो यस आहे, तसेच इथे eKYC done आहे, यापैकी ज्या शेतकऱ्यांना पहिला हप्ता मिळालेला नाही तर त्या शेतकऱ्यांना मागील हप्तासुद्धा मिळणार आहे आणि असे 2 हप्ते त्यांना एकत्र दिले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमोच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.